लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ तब्येत बरी नाही चालायला फिरायला त्रास होतो आश्वासन नाही दिले दगापटकाव होऊ देऊ नका गरिबांची मुलं मोठी झाली पाहिजेत एस आय टी रद्द करणार आहे पण तारीख संपली आहे पुढे करणार आहे शब्द तसे होत मला राजकारणात जायचं नाही समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा सुरु केलाय अमित ठाम आहे आता धोका बसला तर समाजाला मोठा धोका असणार आहे विधानसभा लढणार की नाही निर्णयावर अवलंबून आहे एसआयटीने नेमली त्यावेळी जोरजोराने टेबल वाजवले आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे आता कोण राहिले विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्र सर्व ओबीसीत गेले जर ओबीसीमधून आरक्षण मिळाले नाही तर कोणाला पाडायचे कोणाला निवडून आणायचे हे ठरवू समाजाचे हे डोळ्यासमोर ठेवून सरकारला वेळ देत आहे सिनेमा बघण्यासाठी मला वेळ नाही कुणीही द्यावे पण आम्हाला आरक्षण द्यावे कोणाचेही सरकारने आरक्षण द्यावे मी दहा महिन्यांपासून बोलत आहे जे बोललो ते खरं कोणी काही घेतलं असेल तर सांगा शंभूराज देसाई यांनी सांगितलंय की मुंबईत बैठक आहे त्यानंतर कामाला लागणार आहे सुट्टी नाही आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही मी माझ्या घरी जाणार शहागड येथे बैठक सुरू करणार मुलगी आजारी होती म्हणून गेलो होतो शहागड येथे कार्यालय उघडणार आहे अंतरवाली सोडणार नाही त्या गावातील लोकांना त्रास व्हायला नको सर्व समाजाचे लोक होते तिथे शेतकरी वर्ग आहे तिथे गाड्या रस्त्यावरच उभ्या राहतात त्यामुळे अडचणी येत आहेत मोकळे मैदान हवे त्याकरिता शहागडला जाणे आवश्यक आहे तिथे कामसुद्धा सुरू केलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी वॉर रूम सुरू केल्याशिवाय जमणार नाही शहागडला फक्त कार्यालय आहे आंदोलन नाही शहागडला कार्यालय झाले तर सराठी येथील वर्दळ कमी होईल आता आंदोलन नाही उपोषण नाही मला चालता येत नाही उडता बसता येत नाही मी एकोणीस वर्ष समाजासाठी लढा दिला मी खाबरत नाही असं तुम्हाला वाटतं विधानसभेत उतरावंच लागेल असं <laughs> त्याचं तर आपण ठामच येत धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले की म्हणजे विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तरी सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचं पाडायचं आहे काय करायचं त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे मोठा निर्णय जाहीर करणार पण आताच बघा ना येतान जे ये आय शैलीचा टायमाला बहुतेक तसा आमदारा दिसतो यासाठी आम्हाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटाले आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठी गोरगरीब मराठी गरीब असं म्हणजे त्यांना असं वाजवणारे कपा कपा वाजले तेनी यासाठी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर त्या टायमा दोन्ही हाताने टेबल आणले त्या याच्यातले घरातले विधानसभेतले दो गती असं उठून उड्या आणून ढोल वाजिल्यासारखं पण जे नाही वाजिलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येत आहे एक असा अंदाज दिसतो की ते वाजणार आहेत म्हणून भेटायला यायला आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिशेन यायला पाहिजे पण जाऊ दे यायला लागलेत शेवटी समाज मोठा आहे मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती काय करावं शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करा मराठा समाजात नेतृत्व शरद पवारांनी असं सर्व करा असताना आता आता तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे पण लखमण हाके तिथे वेशीवर बसलेले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं नाही आपण ते ज्या त्याचा अधिकारी तर बोलत नसतो आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही मानल्याला आहे तेव्हा हाय त्यांना कधीच मानलेलं नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोलल्याला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा आपलं ते एवढं एकच आहे खरी मराठींची कडी करून वाटाव करणार छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगर पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावेत तुम्ही आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल मालकुढ तुम्हाला शुभेच्छा देत तुम्ही मालकुढ नेता पाहिजे शुभेच्छा की त्याला दंगत मिळाला देत नाही आता Uh, सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून ओबीसीतून नाही म्हणाून पाहिजे ओबीसीतूनच पाहिजे पण डक्कत लागत नाही भाऊ डक्कत लागत नाही राहिलं कोण दादा नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही हे बघा एवढेच वेळ सांगतो आता बोलायला पण स्वारी एक एक शक्य ठीक आहे फोटो सांगाल बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वर्षी मराठा विदर्भातला आरक्षणात गेला कांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्रला गेले मराठा राहिलेच तुमच्या आरक्षणात ओबीसी ते आय आता नोंदीत काही गेले कशाला विरोध करता माझा तर सल्ला आहे बोल सल्ला देणं इतकं मोठं मी नाही पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजून व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यानं राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आनंदात घेऊन टाकले तर आपले समाजसुद्धा चांगले राहतील आणि तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चालले येतातच त्यामुळे विशेषतूनच घेणार आहे त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही दिशेत जाईल ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का आपले द्यायचे आणि तरी धर्माचीही बैठक घेणार आहे मी आत्ताच बरे शिकलो असे नाही करणार पण मी जरी करा रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलेलं आहे समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार जीव जरी गेला तर तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे त्याच्यात नाही जीव मग पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मला त्या पिक्चरात पिक्चरात काही जीव नव्या माझा आरक्षणात जीवे मला ही लढाई लाडवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठ्याचे लोक पूरं कसे आरक्षण मिळून मोठी होतील ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरेन तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो दोन पावलं मागं सरकतो दहा पावलं पुढं जातो मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल हो तयारी लागणार यांना पाडायचं कापले उभा हो करायची दोन एक प्रकार ठरवायचं म्हणजे पाडण्यात माझे आहे त्याच्यात मोठा विजय आहे कापले उभा करायचे तुम्ही सिनेमा बघणार की नाही का नाही मला आता आठ दिवस तो उठताच येणार नाही बघ कसं काय मला आजच नाही खरंच ते म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्या माहितीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही ना। तोपर्यंत हार घालणार नाही प्रश्न असं मी राजकीय नाही मराठा आरक्षणाचा राजकीय संकलनाचा माहितीला फटका बसला होता त्याच्यानंतर प्रत्येक हो ना पण करन मी राजकीय नाही ना त्यामुळे ते माझेकडे प्रश्नच येऊ शकत नाही कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून घ्या मी राजकारणी असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही माझा आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणीही द्या आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना दिलं रे बाबा मग मात्र पुढची रणनीती लिहिले हे पाटील काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय काही सामाजिक कार्यकर्ते आहेत निकटवर्ती आहेत जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांग नाही सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय की माझ्या कानावर आले खरं असेल तर सांगा खोटं असेल तर सोडून द्या पण आलेली माहिती खरी आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय तुम्ही चतुर्मानस आहे सगळे कारण खोटं बोललं की तुम्ही तवार्थाने प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं मला ऐकायला म्हणजे डीप असून शहा मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोजते जी माहिती आत्ता मिळाली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी जो की उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे कारण हे दोन दोन कामं जर ती थांबवलं तर कसं होईल मी काय काय करायचं आंदोलनाचं बघायचं काही येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं म्हणून कोणाचं चा तेच असतं म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं वेगळ्या वेगळ्या त्या त्या वाररूम केल्याशिवाय ते होत नाही एकाच जागेवर सगळा उताडा मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे म्हणजे बरं घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं बरं इथं घरीच राहतोय मी आंतरवाली माझंच घरी ती ही गरज आहे मी कुठेही राहिलो डोंगरात बी राहिलो तर समाजाच काम करतो मग मग राहील पुढे सुरक्षेचाही प्रश्न आहे ना म्हणजे हे सुद्धा महत्वाचं मी कुठे व्हायचं अचानक ठिकाणी राहणं अज आणि प्रश्न आहेत त्याचा एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल नाही सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचंय त्याच्याबद्दलचं तिथं सगळं निवेदन सगळं होणार कारण ते मोठ्या राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलंय रात्री त्याच्यामुळं सकाळपासून लवकर आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून आता येथील केंद्र फिंद्र नाही केंद्र फेंद्र नाही ते आंतरवाल्यावर मी सोडलेले आहे कालचं अडथान तुम्ही ठरवा भविष्य क्वेश्चन करावं लागले किंवा काही निर्णय घ्यावा लागला आता नको दादा क्वेश्चन नको आता आता उपोषण करून कव्हा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं तरी दहा महिने गावांना संघर्ष केला अंतर्वालीनं माझ्या देवासारखे लोक आहेत ते एवढं प्रेम केलं दहा महिने के संघर्ष केला आणखी काय पाहिजे किती दिवस करायला लावायचं त्यांना किती दिवस त्यांनाच करायला भुणार, लावायचं त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं ना तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल पाटील तर थोडक्यात आता उपोषण नको यापुढे नको नको नाही दिले याने तर त्याच्यात जायचं मी ना आता हे तरी बंद करायचंच हे त्याच्यापेक्षा देणार बन ये बरं ना मुस्लिमाचा त्यांचा आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांचा आहे दलितांचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे बाराबुरी ते आहे हा मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय काय मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे दहा महिने केलं याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य झाला दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा असते दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असो दहा महिने चालू उद्याचे एकोणतीस तारखेला दहा महिने आंदोलन बरोबर याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही शकशात कोणीच उपोषणापेक्षा तुम्ही नेहमी म्हणायचे नाही आणि आता तुम्ही उपोषणच नको मला उत्ता येणार मला उत्ता येणार चालता ना मी आता मला तोंड सुद्धा तिकडे जाता येणार दोन चार दिवस पडून सला ना ठोको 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 बा आग सुजलाय बाबा हे हे बांधलं रात्री स आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचं आणि हे सुजल्यामुळे काढलं इकडे शिर सापडा न म्हणून थांबला ओपरेशन करीन ना बा वेळ आली तर कोणा मी मराल तयार फक्त दसा ना का मला काही हिलक शब्द ते घरी कमी गेले असं नाही मी आय ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजसाठीच मराल तयार मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असू दे मी समाज सोडून काम करत नाही घर राहिलं तरी मला त्याच्यासाठी लढायचे आंतरवाडीत राहिले तरी त्याच्यासाठी लढायचे साष्ट पिंपळ राहिलो तरी मला तरी ठरवलं संघर्षच करायचं राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर